तिथे Kalyan dombivali महापालिकेतून वगळण्यात आलेली 18 गावं पुन्हा केडीएमसीमध्येच ठेवण्याचा निर्णय हा मुंबई उच्च न्यायालयानं दिलाय. आगामी महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय म्हणजे सत्ताधारी शिवसेनेसाठी एक मोठा धक्का मानला जातोय. यंदाच्या मार्च महिन्यामध्ये राज्य शासनानं 27 गावांपैकी 18 गावं वगळण्याचा निर्णय घेतला होता. त्याला 27 गावातील लोकप्रतिनिधी, विकासक आणि वास्तुविशारद यांनी याचिका दाखल करत मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलं. त्यावर झालेल्या सुनावणी दरम्यान मुंबई उच्च न्यायालयानं वगळण्यात आलेली ती 18 गावं पुन्हा पालिकेत समाविष्ट करण्याचा निर्णय दिला.
Kalyan dombivali महानगरपालिकेच्या आयुक्तांनी कोकण आयुक्तांना जो पत्रव्यवहार केला होता, जो त्यांच्या अधिकारात नव्हता, खरं तर त्यांनी कॉर्पोरेटर कन्सल्टन्सी करणं अपेक्षित होतं, म्हणजे ह्या जनरल बॉडी मिटिंगचा ठराव करणं अपेक्षित होतं. तसं न करताना त्यांनी डायरेक्ट पत्र दिल्यामुळे त्यावर सुद्धा सन्माननीय न्यायमूर्तींनी ठपका ठेवला आणि ह्या सगळ्या गोष्टी रद्द करून ही गावं पुन्हा महानगरपालिकेत येतील असा त्यांनी निर्देश दिला.
त्यामध्ये याचिका दाखल केली होती आणि high court ने झालेल्या प्रोसिजरमध्ये अभाव ठरवत ही याचिका एक्सेप्ट करत जी राज्य सरकारने अधिसूचना काढली होती ती रद्द केली आणि 18 गावांचा समावेश पुन्हा एकदा कॉर्पोरेशनमध्ये करण्यात आलेला आहे.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.